नमस्कार मंडळी, आज आपण रेशनच्या तांदळाची गोड अशी खीर करणार आहोत. तर आता आपण हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, ते आता आपण कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून चिकट होईल असं पाणी टाकून त्याला शिजवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे तांदूळ. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं, आपल्याला भात चिकट करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याच्यात मीठ अजिबात टाकायचं नाही, फक्त पाणी जास्त टाकून कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण याला झाकण लावून शिजवायला ठेवून घेऊ. आपला आता असा भात एकदम चिकट असा छान शिजलेला आहे. आता आपण याला थोडंसं पळीनं असं हाटून घ्यायचं. आता आपण या खिरीमध्ये गूळ घेतलेला आहे टाकायला, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, तुम्ही सुकं पण टाकू शकता. हे विलायची पावडर आणि थोडीशी बडीशोप आहे. सोप नाही टाका वाटली तर स्किप करू शकता. ह्याच्यामध्ये आपण आता गूळ टाकून घेणार आहोत. गूळ टाकून पूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं. ज्यांना गोड खायची आवड आहे त्यांच्यासाठी खूप छान व टेस्टी अशी ही लागणारी तांदळाची खीर आहे. जे खंडोबाचे भक्त आहेत ते सटीसाठी तळी उचलण्यासाठी खीर, भरीत, रोडगा, रोडगा म्हणजे बाजरीची छोटी छोटी भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि अशा प्रकारे ही खीर बनवतात तळी उचलण्यासाठी. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. तुम्ही नंतर पण तूप, दूध असं टाकून खाऊ शकता. खोबर किस आपण टाकून घ्यायचा आहे. हे बडीशोपचं पावडर टाकून आणि थोडंसं आपण याच्यामध्ये आता फार हे घट्ट झालेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्या, एवढी जास्त घट्ट छान नाही वाटत.
याच्यामध्ये तुम्ही काजू बदाम हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर याला आपण 5 मिनिट छान अशी शिजवून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपली ही खीर अशी छान झालेली आहे. गोड खाणाऱ्याच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल अशी ही खीर आहे. चवीला अप्रतिम अशी आहे. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नक्कीच अशी तुम्ही खीर बनवून खाऊ शकता.